म्हैसाळ योजनेचे पाणी ओव्हरफ्लो प्रकरणी हिवाळी अधिवेशनामध्ये आमदार विक्रम यांनी आवाज उठवला. उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे दोषी अधिकाऱ्यांच्या कारवाई करण्याची मागणी, कारवाई अद्याप झाली नसल्याने राजकीय वरदहस्त शंका व्यक्त. संपूर्ण जत तालुक्यामध्ये भीषण दुष्काळी परिस्थिती असताना म्हैसाळ टप्पा क्रमांक 1 ते 5 येथील पंप चालवणारे यांत्रिकीचे उपअभियंता यांच्या ढिसाळ कारभारामुळे म्हैसाळ योजनेचा कालवा मे 2023 पासून 6 वेळा ओव्हरफ्लो होऊन शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरून नुकसान झाल्याची घटना घडली होती. शेतीचे तसेच शासनाचे नुकसान करणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करून 2 वर्षात अभियांत्रिकी विभागात असणाऱ्या कामाची तांत्रिकदृष्ट्या सखोल चौकशी करून नुकसान भरपाई त्यांच्याकडून वसूल करण्यात यावी आणि दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी जतचे आमदार विक्रम सावंत यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे केली आहे. जत आमदार विक्रम पाटील यांनी यापूर्वी ही मागणी केली असतानाही या दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई झाली नसल्याने राजकीय नेत्याचा वरदहस्त असल्याने अधिकारी मोकाट झाल्याची शंका व्यक्त केली जात आहे. ताकारी म्हैसाळ उपसा सिंचन व्यवस्थापन विभाग SANGLIचे उपकार्यकारी अभियंता यांनीही जबाबदार असलेल्या उपविभागीय अभियंता यांच्याकडे म्हैसाळ उपसिंचन योजनेचे 5ही प्रमुख टप्प्याचा कारभार त्यांच्याकडे आहे. त्यांच्याकडील कारभार ताबडतोब काढून घेऊन त्यांना कार्यमुक्त करून इतर अधिकाऱ्यांकडे सदरचा कारभार द्यावा असे पत्रही दिनांक 9 नोव्हेंबर रोजी दिले आहे. तरीही कोणतीही कारवाई अद्याप झाली नाही. याबाबत सदर नुकसानग्रस्त शेतकरी आंदोलन करण्याच्या पवित्र्यात आहेत अशी माहिती मिळालेली आहे. Bureau report, SBN Marathi, Mhaisal.